श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम
नमस्कार. आज दिनांक बारा जुलै. श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू सांगेल त्याप्रमाणे वागावे.
राम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू सांगेल त्याप्रमाणे वागावे. शुद्ध भावना म्हणजे मोबदला न घेण्याची किंवा फलाशा सोडण्याची इच्छा. भक्ती ही अशी निरपेक्ष असावी. देवालय बांधली, देवांचे पूजन अर्चन केले म्हणजे भक्ती निरपेक्ष केली असे नव्हे. देवाचे करीत असताना, जप करीत असताना त्यापासून काही हवे आहे असे न वाटले पाहिजे. तुम्ही सर्व लोक भजन पूजन करता, परंतु हे सर्व कसे होऊन बसले? जसे भांडे कुठे ठेवावे, पळी ताम्हण कुठे ठेवावे वगैरे जे शास्त्रात लिहिलेले असते ते सर्व माणूस तोंडाने म्हणत असतो आणि करीत असतो, कारण त्यामुळे त्याला कृती करणे सोपे जाते. तसे आपण देवाचे करतो, परंतु ते केवळ केले पाहिजे म्हणून, ती आपली घरातली एक प्रथा आहे म्हणून, आपल्याला देव आवडतो म्हणून नव्हे. एक मुलगा होता, त्याला त्याच्या वडिलांची पत्रे येत असत. तो पत्रे वाची आणि देव्हाऱ्यात ठेवून देई. दुसरे पत्र आले की ते वाची आणि मागले पत्र काढून टाकी. एकदा वडिलांनी पंचवीस रुपये मागितले. मुलांनी ते पत्र वाचले आणि नेहमीप्रमाणे पूजेत नेऊन ठेवले. नंतर काही दिवसांनी वडिलांकडून एक गृहस्थ आला आणि म्हणाला, तुला तुझ्या वडिलांचे पत्र मिळाले का? त्यावर तो म्हणाला, हो. अरे मग पैसे का नाही पाठवलेस वडिलांना? त्या गृहस्थाने विचारले. त्यावर तो म्हणाला, तेवढेच राहिले बघा. तसे आपले होते. आपण कृती करतो, पूज्यभाव वगैरे ठेवतो, परंतु सद्गुरूने सांगितलेले तेवढे करीत नाही. त्यामुळेच आपली सत्कर्मे ही आपला अहंकार कमी व्हायला कारणीभूत न होता उलट अहमपणा वाढवायलाच मदत करीत असतात. म्हणून सद्गुरूने सांगितलेले साधनच आपण प्रामाणिकपणे संशयरहित होऊन करावे, त्याकरिता व्यवहार सोडण्याची काहीही गरज नाही.
आपण व्यवहाराला सोडू नये, पण व्यवहारात गुंतू नये. युद्धात सारथ्याच्या हाती सर्व काही असते. तो लगाम हाती घेऊन जागृतपणे उभा असतो आणि योग्य वाटेल तेथे रथ नेऊन उभा करतो. युद्धकर्त्याचे काम फक्त बाण अचूक दिशेला किंवा व्यक्तीवर सोडणे. त्याप्रमाणे आपले सर्व जीवन एकदा सद्गुरूच्या ताब्यात दिल्यावर तो सांगेल त्याप्रमाणे वागणे हेच आपले कर्तव्य ठरते. ज्याने जगाची आस टाकली त्याचे तेज पडणारच हे लक्षात ठेवावे. एखादा रुपया आपण उचलला तर त्याच्या दोन्ही बाजू जशा एकदमच हाती येतात, त्याप्रमाणे आपण प्रपंचात पडलो की आपल्याला परमार्थ हा पाहिजेच. परमार्थात भगवंताची गरज असते. ही भगवंताची गरज सद्गुरू त्याचे नाम देऊन भागवितात. आपण हे नाम निरंतर आणि श्रद्धेने घेणे आवश्यक आहे. अशा रीतीने नामात अखंड राहिले तर परमार्थ साधतो, भगवंताची गरज भासते, प्रपंचात समाधान मिळते आणि जन्माला आल्याचे सार्थक होते. गुरुवर विश्वास ठेवून चिकाटीने व आवडीने नाम घ्यावे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे पुन्हा आपल्याला सद्गुरूंचं अनन्य साधारण महत्त्व सांगतायत. महाराज म्हणतात की भक्ती ही अतिशय निरपेक्ष असण्याची गरज आहे. काहीतरी मोबदला आपल्याला मिळावा किंवा विषयांची आसक्ती त्यात नसावी. पण आपण तसं करतो का? कारण आपल्या भक्तिभावात कर्मकांडांचाच भडीमार असतो. देवासाठी भक्ती ही आपल्याकडून क्वचितच घडते आणि याला कारण म्हणजे अर्थातच आपण इतर सारं काही करतो, परंतु सद्गुरूने आपल्याला जे मूळ साधन दिलेलं आहे त्याच्याकडेच दुर्लक्ष होतं. पण तसं न करता आपण आपल्या सद्गुरूने जे नामाचं साधन आपल्याला दिलेलं आहे ते सातत्याने करणं हे अत्यंत आवश्यक आहे. ते चिकाटीने करणं, सातत्याने करणं आणि पूर्ण निष्ठेने संशयरहित होऊन करणं आवश्यक आहे. आता यासाठी व्यवहार सोडण्याची गरज आहे का? तर नाही, कारण मुळात प्रपंच आणि परमार्थ या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्यामुळे आपण व्यवहारात पूर्णपणे समर्पित होऊन आपली कर्तव्य बजावावीत, पण त्याचबरोबर आपल्या सद्गुरूने दिलेलं नामस्मरण करून आपण आपल्या भगवंताची प्राप्ती करून घेणे तितकंच आवश्यक आहे. सद्गुरू हे एखाद्या सारथ्याप्रमाणे असतात. एकदा आपण आपल्या आयुष्याचे सर्व डोर त्यांच्या हाती सोपवले की मग ते आपल्याला आपल्या मूळ साध्याप्रत घेऊन जातातच जातात. आणि म्हणूनच आपण त्यांनी दिलेलं जे साधन आहे, अर्थातच नामस्मरणाचं, ते अत्यंत विश्वासाने करत राहिलं पाहिजे आणि त्या योगेच आपल्या भगवंताची प्राप्ती करून आपल्या आयुष्याचं सार्थक केलं पाहिजे.
असा हा आनंद आणि समाधान नामस्मरणाने तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो हीच त्या सद्गुरूचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.